सुखदेव भामाबाई कृष्णा रावते, लोकनियुक्त सरपंच सोनावळे. मी आज या ठिकाणी आमच्या सोनावळे गावच्या शासकीय आश्रमशाळेबद्दल सांगू इच्छितो. सोनावळे आश्रमशाळा ही 17-18 सालापासून शिक्षणाचा दर्जा खाली खाली होत चाललेला आहे. 17, 18, 19ला जवळजवळ 400-500 विद्यार्थी असायचे. आज ते विद्यार्थी 180, 185चा पट झालेला आहे. याचं कारण शिक्षण व्यवस्थित नाही, मुख्याध्यापकाचं लक्ष नाही, शिक्षणावरती मुलांवरती लक्ष बिलकुल नाही आणि ज्या बिल्डिंग आहेत त्या एकदम निकामी, मध्ये स्वच्छता नाही, मुलं वारंवार आजारी पडत असतात. दुसरी गोष्ट, शिक्षक 2 वर्षापूर्वी आम्ही शाळेमध्ये गेलो असताना आमच्या शालेय कमिटीचे अध्यक्ष संतोष रावते यांनी विषय काढला की मधल्या सुट्टीमध्ये शिक्षिका वसतिगृहामध्ये जातात, वसतिगृहामध्ये त्यांचं काय काम असतं हे विचारल्यानंतर सागर शिंदे टेबलावरती हात आपटत बोलला, तुम्ही आमच्या महिलांवरती लक्ष ठेवून असतात, देखरेख करायला असतात, त्यामुळे तुमच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करू आम्ही. आणि तोच कायदेशीर गुन्हा आता देसाई सरांवरती, देसाई सर चांगलं काम करत होते, ते काम करत असताना त्यांच्यावरती काहीतरी खोटा नाटा आळ करून यांनी हे कुबड रचलेलं आहे.
शाळेच्या उपस्थित संख्येबद्दल तुम्ही बोलला होता, पण संख्या ऍक्च्युअल किती विद्यार्थी हवेत आणि आता किती विद्यार्थी शिक्षण घेत आहेत?
आता 180 ते 85 विद्यार्थी आहेत. आम्हाला 500, 400 कमी, 500 नाही 400, 350 तरी विद्यार्थी हवे तर शाळा टिकेल, ना तर शाळेची दयनीय अवस्था होणार आहे.
तुम्ही हे आज सांगताय, यापूर्वी तुम्ही काही तक्रार केल्या होत्या का घोडेगाव?
आम्ही 22 साला 2022 पासून आम्ही त्यांच्या मागे लागलेलो आहेत, मुलं वाढवण्यासाठी, शिक्षण हे व्यवस्थित हे करण्यासाठी. पण त्यांचं शिक्षणावर जास्त लक्षच नाही मुलांच्या. आमचा प्राथमिक शाळेचा दुसरीचा विद्यार्थी घ्या आणि यांचा आश्रम शाळेचा पाचवीचा विद्यार्थी घ्या, त्यांना विचारा आणि त्याला विचारा, बरोबर उत्तर देऊ शकणार ना त्यांचे विद्यार्थी.
काय सांगायचं तुम्ही, एकंदरीत मागणी काय आहे तुमची?
मागणी म्हणजे आम्हाला मुलांना व्यवस्थित शिक्षण देणं, वेळेवरती येणं, वेळेवरती जाणं. यांना पगार भेटतो म्हणून हे फक्त दिवस काढायच्या मागे लागतात. मुलं शिकतात की नाही शिकतात तर त्याच्यावरती त्यांचं लक्ष नसतं.
शिक्षणाचा दर्जा सुधारावा तुमचा. असा उद्देश.
शिक्षणाचा दर्जा सुधारावा, शिक्षणाचा दर्जा सुधारावा हे माझं म्हणणं आहे.
रोल काय नाव?
माझं नाव संतोष सोमनाथ रावते. मी 2022-23, 23-24 या कालखंडामध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपद, त्यावेळेस आमचे मासिक सभा ज्यावेळेस महिन्याला होतात त्यावेळेस काही शाळेच्या अडीअडचणी, काही समजा त्याबद्दल काही कामं करायचे असतात, त्याचा आम्ही विचार करून ते त्यांच्या प्रोसिडिंगला आम्ही लिहून घेतलेला असताना 2-3 महिन्याच्या नंतर आम्ही परत चौकशी केली का शाळेत काही सुधारणा झाली आहे का, म्हणजे आपण ज्यावेळेस हे करतो त्यावेळेस तर काही सुधारणा न झाल्यामुळं तो विषय तिथं हे करत असताना यांनी टेबल ठोकून म्हणजे असं अध्यक्षांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं करू नका, हे तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. म्हणजे त्यावेळेस आमचे सरपंच होते, कमिटी मेंबर होते, ग्रामपंचायत सदस्य होते, गावातील ग्रामस्थ होते.
काय सांगाल नेमकं जे आता जे साहेबांवर तुमच्या शाळेतून जे गुन्हा दाखल झाला?
तर साहेब, हे असं घडायला नको होतं, ते चुकीचं आहे. तर त्याची शहानिशा करून जो कोणी हे असेल त्याच्यावर कारवाई व्हावी.
काय नाव तुमचं?
नमस्कार साहेब, माझं नाव सुरेश सोमनाथ रावते. मी सोनावळे गावचा रहिवासी असून गावातील वेगवेगळ्या सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, सांस्कृतिक असतील अशा विविध सुधारणांच्या बाबतीमध्ये नियमित ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर तरुण असतील यांच्याशी नेहमी चर्चा करत असतो. परंतु मागच्या काही वर्षांपासून आमच्या सोनावळे गावचं नाव जे आहे कुठेतरी लयात जाण्याचं कारण जे आहे वारंवार प्रसिद्धीत होतात ते येत आहे आणि त्याच्या मागची कारणं जर पाहिलीत आपण तर ती फक्त शाळेच्या गुणवत्तेच्या संदर्भात येतात. अगदी आमच्या शाळेच्या जर आमच्या गावच्या जर परिसरात एकूण बघाल तर दोन शाळा आहेत. एक आहे जिल्हा परिषदेची आणि दुसरी आहे सोनावळे आश्रमशाळा, जी आपल्या या आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत येत असते. आम्ही ज्यावेळेस या शाळेमध्ये विविध गोष्टींचं विचारणा करत असतो नियमितपणे, तर आम्हाला असं आढळून येतं की या शाळेतले जे काही शिक्षक आहेत, अगदी काही शिक्षक जे आहेत ते नक्कीच खूप चांगले आहेत. त्यांची शिक्षणाची विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असणारी गुणवत्तेचं शिक्षण देणं असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती असेल, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक समस्या असेल, त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करतात. परंतु काही जे शिक्षक आहेत या जे की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठल्याच प्रकारची काळजी नाही आहे, कुठल्याच प्रकारचं त्यांना देणं घेणं नाही आहे, अशा प्रकारची वस्तुस्थिती आम्ही 2021-22 सालामध्ये पाहिली होती. त्यानुसार आम्ही 2022-23 रोजी सर्वप्रथम 9 जून 2023ला या आपल्या घोडेगाव प्रकल्प कार्यालयाला पत्रव्यवहार केलेला होता. आणि हा पहिला तक्रारी अर्ज दिल्यानंतर त्यामध्ये शिक्षकांची नावं, त्यामध्ये 4 शिक्षक प्राथमिक शिक्षक होते आणि 3 इतर कर्मचारी होते. यांच्या बाबतीत ज्यावेळेस आम्ही तक्रारी अर्ज दिलेला होता, या तक्रारीवरती साधारणतः महिन्याभराच्या कालावधीमध्ये कार्यवाही होणं अपेक्षित होतं. परंतु महिन्याभर जाऊ द्या, जवळपास 2 महिने आमचा जो अर्ज आहे हा याच आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयामध्ये एका ड्रॉवरच्या आतमध्ये तसाच्या तसा होता. आणि ज्यावेळेस पुन्हा आम्ही 2 महिन्यांनी या ठिकाणी पाहण्यासाठी आलो की बाबा आमच्या दिलेल्या अर्जावरती काय कार्यवाही झालेली आहे, त्यावेळेस आम्ही प्रकल्प अधिकारी होते त्यावेळेला त्यांच्याकडे विचारणा केली असता ते म्हणले माझ्याकडे कुठलाच अर्ज आलेला नाही सोनावळे गावच्या शासकीय आश्रमशाळेच्या संदर्भामध्ये. तर आम्ही त्यांना ज्यावेळेस ओसी दाखवली तर त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की अरे तुमच्याकडे तर ओसी आहे. पण ज्यावेळेस इथे कार्यालयामध्ये धाडाधडती घेण्यात आली त्यावेळेस तो अर्ज एका ड्रॉवरमध्ये 3 फायलीच्या खालच्या भागामध्ये आढळला.
कोणत्या कार्यालयामध्ये? आता साहेबांचं कार्यालय वेगळं आहे, सहाय्यक जे आहेत प्रकल्प अधिकारी त्यांचं काय नाव आणि त्यांचं कोणत्या कार्यालयामध्ये तो अर्ज पडून होता?
त्यामध्ये टपालामध्ये आम्हाला अर्ज द्यायला सांगितलेला होता, आम्ही टपालामध्ये दिलेला होता त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही यांच्यावर तुम्ही जो काही अर्ज दिलेला आहे त्याच्यावरती ठोस कारवाई करतो. परंतु आज 2 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे साहेब. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जे कोणी संबंधित शिक्षक आहेत यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. आणि शासनाचे जे काही पती पत्नी एकत्रीकरणाचं धोरण आहे त्याचा ते वैयक्तिक आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी लाभ घेत आहेत. साधारणतः तालुक्याच्या अंतर्गत सुद्धा आपल्या जवळपास 7 शाळा आहेत आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळा, आणि या शाळांच्या माध्यमातून सुद्धा त्यांची इतरत्र बदली होणं आवश्यक असते. परंतु कुठेही कुठल्याही प्रकारची बदली मागच्या 14-15 वर्षांमध्ये त्यांच्यावरती झालेली नाही. अगदी जी झालेली आहे ती तुरळक झालेली आहे. परंतु याच्या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही बघितलं तर अगदी त्यांच्याकडे असणारे जे काही पहिली दुसरीचे वर्ग होते त्या वर्गामध्ये जाऊन ज्यावेळेस आम्ही ग्रामस्थांनी चौकशी केली तर त्या विद्यार्थ्यांना साधारणतः बोलता सुद्धा येत नव्हतं साहेब, वाचन येत नव्हतं. तिसरी चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचता येत नव्हतं. आम्ही पुढेही जाऊन बघितलं आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचन येत नाही. म्हणजे ही इतकी दयनीय अवस्था आहे की शासनाचे पगार तुम्ही वेळच्या वेळी घेता, एवढंच नाही तर पगार बिलं टाकायची कामं शिक्षकाची नसताना सुद्धा पगार बिलं टाकायची कामं संबंधित शिक्षक करत असतात. संबंधित शिक्षकांना हीच कामं असतात का? तर नाही. त्या प्रत्येक शाळेमध्ये क्लर्क असतो, मुख्याध्यापक असतात. मुख्याध्यापकाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ती पगार बिलं जी आहे ती क्लर्कच्या माध्यमातून संबंधित विभागाला जाणं आवश्यक असतं. परंतु मुख्याध्यापकाला स्वतःच्या मतामध्ये घेऊन, फेवरमध्ये घेऊन हे वारंवार ती पगार बिलं स्वतः 15-15 दिवस हे तालुक्याच्या ठिकाणी असतात, कोणत्याही प्रकारची शाळेमध्ये उपस्थिती नसायची.
आणि अशा परिस्थितीमध्ये वेळोवेळी त्यांच्यावरती कार्यवाहीची मागणी आम्ही वारंवार करत आहोत साहेब, परंतु तरीसुद्धा त्याच्यावरती आमच्या या प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर वरच्या कार्यालयाकडून म्हणा, कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही झालेली नाही. आणि आताच 4-5 दिवसापूर्वी आम्ही काही गोष्टींचा आपल्याच माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलं की एक अशा प्रकारचा गुन्हा इथलेच प्रकल्प अधिकारी साहेब ज्यांनी त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला मागच्या एक वर्षापासून, एक एक वर्षापासून, परंतु त्यांच्यावरती जर शिस्त लावण्याचं त्यांनी जर कार्य केलेलं असेल तर ते नक्कीच कार्य म्हणजे कौतुकास्पद आहे माझ्या माहितीनुसार तरी. परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची गुन्हा दाखल केलेला असताना देखील मला एक सांगायचं आहे की अशीच वास्तविक परिस्थिती SMC बैठकीमध्ये शाळेच्या शिक्षक पालक याच्यामध्ये सभेमध्ये झालेलं होतं आणि ते माझे आमच्याच गावाचे ग्रामस्थ आहेत, माझेच बंधू आहेत आणि त्यांची दोन मुलं त्या शाळेमध्ये शिकत असताना आमची शेती या त्या शाळेच्या आवारामध्येच आहे मागच्या बाजूला आणि मग तिथे आम्ही येणं जाणं करायचं नाही का? आज वारंवार 2016पासून मी माझा वैयक्तिक पत्रव्यवहार करत आहे की शाळेला संरक्षक भिंत बांधा. आज अनेक त्या ठिकाणी
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.